हॅलो, नमस्कार, welcome to Varad Paithani Yeola. तर आज आलेली आहे तुमच्यासाठी सुंदर अशी नवरी मुलगी साडी, जी की मी वेअर केलेली आहे. सुंदर असे ब्रायडलसाठी असणार आहे ही साडी. बघा कसली सुंदर दिसते. ग्रीन कलर असणार आहे. सुंदर असे पदरावरती, बॉर्डरवरती तुम्हाला सिरोस्की डायमंड्सचं काम बघायला मिळणार आहे. सुंदर अशी ही विविंग असणार आहे. बॅक साईड ही तशीच फुल फिनिशिंगमध्ये असणार आहे. आणि साडीचे हे बघा फॅब्रिक बघा कसला सुंदर दिलेला आहे. साडीचा जो फॅब्रिक असणार आहे तो असणार आहे सॅटिन शायनी सिल्कमध्ये आणि याच्यातले कलर्स ही खूप सुंदर दिलेले आहेत. फॅब्रिक ही तसंच असणार आहे, शायनी असणार आहे. कलर्स बघून घेऊयात चला. सुंदर सुंदर असे कलर्स असणार आहेत. जो कोणता कलर तुम्हाला पाहिजे असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. सुंदर अशी ही बुट्टा सुद्धा दिलेली आहे. सुंदर असे काठ दिलेले आहेत. काठ वरती बघू शकता तुम्ही, सुंदर असे वेल डिझाईन दिलेली आहे. वाव असा हा पीस दिलेला आहे. Colour shade, colour combination best असणार आहे. वाव असा हा कलर शेड बघा, ब्लूइश कलर शेडमध्ये, चिंतामणी कलर शेडमध्ये दिलेला आहे, जो की खूप छान दिसणार आहे. आणि लास्ट कलर जो की सगळ्यांचा आवडता असणार आहे, मरून कलर शेड. सुंदर असा हा पीस जाणार आहे. हे बघा, साडी लांबी रुंदीला भरपूर येणार आहे. सुंदर असा कलर शेड आहे. पदरावरती, बॉर्डरवरती स्टोन वर्क असल्यामुळे साडीला एक छान असा लुक मिळणार आहे. वाव असा हा पीस दिलेला आहे. नाईट फंक्शन असू द्या या डे फंक्शन, खूप छान अशी ही साडी दिसणार आहे. ऑल ओव्हर साडीवरती सुंदर अशी जवळजवळ बुट्टा तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा बघा, हा दिलेला आहे नेस्ता पदर जो लाइनिंगमध्ये असणार आहे आणि हा दिलेला आहे त्याच्यावर जो सुंदर असा बुट्टीदार ब्लाऊज पीस. बघा काय सुंदर दिसतोय ना पीस. कलर आवडला असेल, फॅब्रिक आवडला असेल, पॅटर्न आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. साडीची प्राइस जाणार आहे ऑफरमध्ये फक्त आणि फक्त सोळाशे नव्याण्णव रुपये. Thank you.